मुगाचे डोसे आज आपण बनवतोय. काही ठिकाणी याला घावणे असं सुद्धा म्हणतात. जितकीही पौष्टिक रेसिपी आहे तितकीच बनायला साधी सोपी सुद्धा आहे. पटकन अशी तयार होते आणि खायला तितकीच टेस्टी सुद्धा आहे. खूप छान असे हे डोसे लागतात. तर हे डोसे कसे बनवायचे ते आज आपण पाहूयात.
नमस्कार,
मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मुगाचे डोसे बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहेत 1 वाटी हिरवे मूग. हिरव्या मुगांच्या ऐवजी सालाची जी हिरव्या मुगाची डाळ येते ती सुद्धा इथं तुम्ही घेऊ शकता. प्रमाण आपल्याला 1 वाटी असं घ्यायचं आहे. 1 वाटी मूग घेतले की याच्यामध्ये 2 मोठे चमचे तांदूळ घालायचे आहेत. छोटा किंवा मोठा तांदूळ कुठलाही तांदूळ याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आता हे मूग किडू नयेत म्हणून बऱ्याचदा याला पावडर लावलेली असते, त्यामुळं हे जे मूग आहेत ते व्यवस्थित असे स्वच्छ 2 ते 3 वेळेला धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे रात्रभर असे भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे ज्या दिवशी आपण डोसे करणार तर त्याच्या आदल्या दिवशी हे मूग आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर असं 3 वेळेला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर भरपूर असं पाण्यामध्ये हे मूग भिजत घालायचे आहेत. आता हे मी रात्रभर भिजत ठेवले होते. तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी 4 ते 5 ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. पण थोडं जास्त वेळ भिजवलं तर हे मूग मिक्सरला चांगले असे वाटले जातात, कारण याची वरची जी साल आहे ती व्यवस्थित अशी वाटली गेली पाहिजे. आता मिक्सरचा मोठा जार इथं घेतलेला आहे. आता जारमध्ये मूग घालताना थोडेसे नितळून घालायचे आणि गरज लागेल तसं यातलंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. जर सुरुवातीला जास्त पाणी टाकलं तर हे मिश्रण एकदम पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे अंदाज घेत पाणी घालायचं. आणि वाटताना याच्यामध्ये आता इथं 3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे घालूयात. मिरची आलं न घालता नुसता प्लेन dosa ही तुम्ही करू शकता, पण मिरची आलं घातलं की डोशाला एक वेगळी चव येते आणि नुसतं दह्याबरोबर सुद्धा हा dosa तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे मी तर म्हणेन की तुम्ही आवर्जून याच्यामध्ये मिरची आणि आलं घाला. तर आता गरजेनुसार पाणी घालून हे मूग मी असे छान वाटून घेतलेले आहेत. म्हणजे अगदी गंधासारखी याची पेस्ट झाली पाहिजे, इतपत हे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. गरज लागेल तसं पाणी घालायचं, पण जास्त पातळ करायचं नाही. डाळ तांदळाच्या डोशाचं जसं बॅटर बनवतो त्या पद्धतीमध्ये हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अगदी घट्ट जर तुम्ही हे ठेवलं तर तव्यावरती dosa व्यवस्थित पसरवला जात नाही आणि पातळ केला तर मग dosa तव्याला चिटकून बसतो. त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवायची. आता असे सगळे मूग मी वाटून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये मिरची आणि आलं घातलेलं आहे, तर ते सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. त्यामुळे सगळे मूग असे वाटून झाले की व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर 10 मिनिटांसाठी हे आपण असंच ठेवून देऊयात. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण डोसे काढायला घेणार तर त्याच्या अगोदर याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. सोड्याचा बिलकुलही वापर इथं केलेला नाही, तरीसुद्धा याचे डोसे खूप छान असे निघतात. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवरती पॅनसुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. हाय फ्लेमवरती हा पॅन मी चांगला गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर तेलाने तव्याला असं ग्रीस करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी शिंपडून हा तवा कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असा पुसून घ्यायचा. आणि ज्यावेळी आपण याच्यावर dosa घालणार तर त्याच्या अगोदर गॅसची फ्लेम मिडियम करायची. गॅस मिडियम केलेला आहे आणि त्याच्यावरती एक पळी डोशाचं बॅटर मी घातलेलं आहे. व्यवस्थित असा dosa याच्यावरती पसरवून घ्यायचा. याच्यापेक्षा जर मोठा dosa काढला तर गॅसची फ्लेम डोशाच्या कडेपर्यंत जात नाही, त्यामुळं थोडासा मीडियम साईजमध्ये dosa इथं मी काढून घेतलेला आहे. आता बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि dosa वरून असा कोरडा व्हायला लागलेला आहे. म्हणजे हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. dosa कोरडा झाला की मगच आपल्याला याच्यावरून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. कडेने सुद्धा थोडंसं तेल सोडून द्यायचं आणि त्यानंतर बघा या डोशाच्या कडा अशा आपोआप सुटायला लागतात. डोशाला तेल लावलं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरती हा dosa खालच्या बाजूनी चांगला असा ब्राऊन आणि क्रिस्पी झाला पाहिजे असा शेकवून घ्यायचा. खोबऱ्याची हिरवी चटणी किंवा दह्याच्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, पण गरमागरमच हे खायचे आहेत. 3 ते 4 तास झाले आणि आपण करून ठेवले तर ते लूज पडतात, पण टेस्ट मात्र तीच राहते, फक्त ते क्रिस्पी राहत नाहीत, त्यामुळं गरमागरम असतानाच ते खायचे. आता दुसरा dosa मी इथं काढते, पण त्या अगोदर पॅनवरती मी थोडंसं पाणी शिंपडून घेऊन पॅन व्यवस्थित असा पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतरच हा dosa काढून घ्यायचा आहे. आता किती छान असा तो पसरवला जातोय पहा इथं तुम्ही. आणि मीडियम गॅसवरती हा पसरून घ्यायचा आणि त्यानंतर थोडीशी फ्लेम जी आहे ती लो केली तरीसुद्धा चालू शकते. लो टू मीडियम फ्लेमवरती हा dosa आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. बऱ्याचदा लहान मुलं कडधान्य खायला नको म्हणतात, उसळ वगैरे केली की त्यांना आवडत नाही, तर एक वेगळ्या पद्धतीनं त्यांना आपण ही कडधान्य खाऊ घालू शकतो. हा एक म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे लहान मुलांसाठी. सोडा किंवा इनो काहीही याच्यामध्ये वापरलेलं नाही, तरीसुद्धा इतकी छान याला जाळी अशी पडलेली आहे. आता डायबिटीज ज्या लोकांना आहे तर त्यांच्यासाठी तांदळाच्या डोशाला हा एक उत्तम पर्याय आहे मुगाचा डोसा. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही हा झटपट होणारा मुगाचा डोसा बनवू शकता. खायला खूप छान आणि टेस्टी लागतो. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर cook with Deepa and lifestyleला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात वेगवेगळ्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.